दापोली तालुक्यातील किनारपट्टी प्रदेशाला आज संध्याकाळी वादळाचा बसला जोरदार फटका. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील आडेपाडले येथं आज 28 मे रोजी संध्याकाळी अचानक आलेल्या वादळामुळे सुमारे 15 ते 20 घरांना याचा जोरदार फटका बसला आहे. काही घरांची छपरं उडून गेलेत, काहींचे कौलं उडालेत, तर काहींचे पत्रे उडून गेल्याची माहिती प्राप्त होत आहे. या आलेल्या वादळामुळे किनारपट्टी गावांना जोरदार असा फटका बसला आहे. या एकंदरीतच गेले 8 दिवस पावसानं किनारपट्टी प्रदेशात जोरदार हजेरी लावली होती. आज सकाळी मात्र पावसानं विश्रांती घेतली, वातावरण शांत होतं. मात्र अचानक सायंकाळी 4 वाजल्यानंतर हळूहळू पावसानं सुरुवात केली आणि 5 वाजण्याच्या सुमारास जोरदार वादळवारा सुटला आणि किनारपट्टी लगतच्या नागरिकांच्या मनात प्रचंड भीती निर्माण झाली. वादळ सदृश परिस्थिती निर्माण होऊन सुमारे 15 ते 20 घरांचे छपरांचं नुकसान झालंय. 20 ते 25 मिनिटं हा सोसाट्याचा वारा सुरू होता. आडपाडलं परिसर, त्याचप्रमाणे हर्णे येथेही हा वादळ वारा घुसला. येथेही अनेक झाडांची पडझड झाली, मात्र इतर फार मोठे नुकसान झाल्याची माहिती प्राप्त नाही. येथील स्थानिक ग्रामस्थांनी तातडीनं रस्ता मोकळा केला, झाडं तोडली आणि त्यामुळे काही काळ बंद असलेली वाहतूकही सुरू झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. हर्णेमधील महसूल कर्मचारी अक्षय पाटील आणि प्रणिता वेदपाठक यांनी सर्व या परिस्थितीची पाहणी करून संध्याकाळी उशीरपर्यंत सर्व किनारपट्टी प्रदेशातील पंचनामा हा सुरू होता. एकंदरीतच किनारपट्टीलगतच्या गावांना किमान 20 ते 25 मिनिटे आलेल्या वादळामुळे मोठा फटका बसला आहे. दापोली तालुक्यातील आडपाडलं येथे जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यामुळं 15 ते 20 घरांचं छप्पर उडून गेल्याची माहिती प्राप्त होत आहे. विशेष प्रतिनिधीसह Nivedita Fast News, Dapoli.